एकीकडे सोलापूर सुंदर शहर असताना गुटखा खाऊन लोक इकडं तिकडं थुंकतात, सोलापूर शहर घाण होत आहे. माझी सरळ सोपी मागणी आहे, गुटखा बंदी झाली पाहिजे, मावा बंदी झाली पाहिजे, एवढीच विनंती. मी विलास शिवलाल सरवदे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष व तक्षशिला मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था डायरेक्टर या झेंड्याखाली ब एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपासून धरणे आंदोलन करीत आहे. अन्न औषध प्रशासन अधिकारी, माननीय कलेक्टर साहेब, माननीय पोलीस आयुक्त यांना माझी हात जोडून विनंती, सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जो गुटखा, मावा, मादक पदार्थाची विक्री चालू आहे ती बंद झाली पाहिजे. साधी सोपी सरळ माझी मागणी असताना सर्व अधिकारी वर्ग डोळे झाक करत आहेत. रेणुका पाटील अन्न सुरक्षा विभागाच्या प्रमुख आहेत, अन्न औषध अन्न औषध प्रशासन कार्यालयात त्यांची निलंबित करून त्यांची चौकशी करावी, साधी सरळ सोपी माझी मागणी आहे. गुटखा माव्यामुळं महिला वर्गामध्ये असंतुष्ट आहे, त्यांचे पती गुटखा मावाच्या व्यसनामुळं व वारलेत, विधवा झालेत महिला. लहान मुलाचं तोंड कर्करोगानं नासत आहे. याकडे या तिन्ही अधिकाऱ्याला, सनदी अधिकाऱ्याला माझी विनंती आहे, पोलीस आयुक्त, कलेक्टर साहेब व अन्न औषध प्रशासन विभागाचे आयुक्त यांना माझी साधी सरळ मागणी आहे, तुम्ही सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये गुटखा मावाची विक्री चालू आहे.